बटाट्याची भाजी न करता आणि न भरताही बटाट्याचा पराठा होऊ शकतो, हे तुम्हाला माहीत आहे का मैत्रिणींनो? सगळ्यात अगोदर आपण गव्हाचे पीठ घ्यायचे, नंतर त्यात उकडलेले बटाटे घालायचे. गव्हाचे पीठ जर आपले थोडे असेल तर दोन बटाटे घालायचे, जास्त असेल तर चार घालायचे. नंतर बटाटे उकडून घ्यायचे, ते बारीक किसून घ्यायचे, ते गव्हाच्या पिठात घालायचे. नंतर आलं लसूणची पेस्ट घालायची, हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ हे सगळं घालून थोडी कोथिंबीर घालायची. आणि माझ्या मुलांना ओरिगॅनो आवडतं म्हणून मी थोडंसं ओरिगॅनो टाकलं. ते टाकून व्यवस्थित थंड पाण्याने गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं. मळताना थोडा ओवा आणि थोडं तेल टाकायचं. ओवा थोडासा हातावर मळून घ्यायचा आणि मग टाकायचा. थंड पाण्याने पीठ एकदम मस्त मळून घ्यायचं. सॉफ्ट झाले पाहिजे पराठे आपले असं मळायचं. बघा तुमच्यासमोर आहे हे पीठ, तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने आपण एक पीठ मळून घ्यायचं. नंतर आपण आपण साधी पोळी लाटतो तशी पोळी लाटायची, पण पोळी थोडी जाड ठेवायची, आपण पराठा थोडा जाड ठेवायचा. नंतर तो बट तव्यावर बटर टाकून उलटून पालटून शेकून घ्यायचा. अगदी मस्त लागतो हो पराठा, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, पराठा आवडला तर मला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटू नवी रेसिपी घेऊन. बाय.